नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. जालना राजूर रोडवरील गुंडेवाडी बसस्टँड येथे चोवीस किलो सातशे ग्रॅम गांजासह दोन आरोपी जेरबंद, सहा लाख सव्वीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. दहशतवाद विरोधी शाखा व स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याने मुंडके वर काढले आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांकडून पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते. पोलिसांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणीसुद्धा दबक्या आवाजात संपूर्ण जिल्हाभरात होती. यावरून पोलीस अधीक्षक जालना यांनी अंमली पदार्थ विक्री करणारे इस्माविरुद्ध कारवाई करण्याबाबत दिलेल्या सूचना व आदेशाप्रमाणे दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दहशतवाद विरोधी शाखा जालना व स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार जालना शहर व परिसरात माहिती घेत असताना सचिन इंगेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहशतवाद विरोधी शाखा जालना यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे शंकर त्र्यंबक जाधव, वय वीस वर्ष, राहणार चंदनझिरा जालना, भरत रमेश सोनवणे, वय चौतीस वर्ष, राहणार शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे स्वतःच्या फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेला मादक पदार्थ गांजा अवैधपणे ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करण्यासाठी जालना ते राजूर रोडवरील गुंडेवाडी बसस्टँडजवळ येणार आहे. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता दहशतवाद विरोधी शाखा या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शासकीय पंचासमक्ष जालना ते राजूर रोडवरील गुंडेवाडी बसस्टँड येथे छापा कारवाई करून शंकर त्र्यंबक जाधव, वय वीस वर्ष, राहणार चंदनझिरा जालना, भरत रमेश सोनवणे, वय चौतीस वर्ष, राहणार शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या ताब्यातील चोवीस किलो सातशे ग्रॅम मादक पदार्थ गांजा व गुन्ह्यात वापरलेले दोन मोबाईल असा एकूण सहा लाख सव्वीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना.